त्या ठिकाणी मी सर यांना विनंती करतो त्यांनी या ठिकाणी रायतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महात्मा ज्योतिबा फुलेश शाहू महाराज साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे राजमाता पुण्यश्लोक आहिला देवहळकर हो मौलाना अबुल कलाम आझाद संत भगवान बाबा संत सेवालाल महाराज संत नरहरी महाराज संत सेना महाराज संत गाडगे बाबा संत गोरोबा कुमार बहुजन समाजातील या सर्व महापुरुषांनी संतांना अभिवादन करतो या देशातील शोषित वंचित दुर्लक्षित निराधार ज्याचा कोणी वाली नाही दबलेला आवाज असलेल्या लोकांना संघटित करू आपल्या न्याय हक्कासाठी रस्त्यावर उतरून व्यवस्थेच्या विरोधात दंड थोपटून बंद करण्याची भाषा करणारे वंदनीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांना अभिवादन करतो ओबीसी आरक्षण बचाव पदयात्रा सवारो प्रसंगी मंचावर उपस्थित आमचे मार्गदर्शक प्रेरणास्थान माझे आमदार आदरणीय नारायण भाऊ मुंडे आजचे प्रमुख मार्गदर्शक आमच्या ओबीसीचा संघर्ष होता आदरणीय आबा वाघमारे आदरणीय दीपक भाऊ बोराडे आदरणीय बलराम ताता खटके आणि ही यात्रा काढण्याची संकल्पना ज्यांच्या सर्वप्रथम डोक्यात आली ते माझे लहान बंधू युवा नेते सुगोषभया मुंडे आणि गेली पंधरा वर्षे सामाजिक कार्य करत असताना कीर्तन सेवा करणारे ख्यातनाम कीर्तनकार परमेश्वर महाराज वाघमोडे वाघमोडे अरण्य बाबूराव शेंडगे महाराज बदरंग सानत साहेब आमचे बंधू सोसे भाऊ माझी बहीण एक युवक नेतृत्व म्हणून समोर येत आहे भोंडराच्या सरपंच शीतलताई साकरे बटोळे मामा माझे ज्येष्ठ नेते नव्हे तर सर्व ओबीसीचे ज्येष्ठ नेते आरणे बाबा पिसा आणि सर्व भावान वे कमी आधी बोलणार नाही परंतु बोलल्याशिवाय मी थांबणार बी नाही बोलणं गरजेच बोलणाऱ्याचा मुलग विकतय न बोलणाऱ्याचा कल्याण सोना सुद्धा गो विकत नाही असं म्हटलं जी व्यवस्था बदलायची आणि दांडगे लोक अठ्याहत्तर ऐंशी वर्षापासून या तालुक्यातील ओबीसी ना मुक्त समाजाला गुलाम बनवून ठेवलेले त्यांच्या हातातील आणि पायातील गुलामीच्या पेढ्या तोडून उद्याच्या विधानसभेमध्ये दाखवून द्यायचं आहे म्हणून येणाऱ्या काळामध्ये आज आम्ही सामाजिक लढाई लढतो आबा दीपक भाऊ बलराम कोणत्या जातीचे हा महत्वाचा विषय नाही चेहरा कोण हा विषय महत्वाचा नाही आणि चेहरा मी लमान मी धनगर मी माळी मी वंजारी लोहार सुतार सोनार सोनारिरमली ह्या गोष्टी भांगडीत नसून आपण ओबीसी आहोत आणि ओबीसी म्हणून समोर यायचं तर तुम्ही ओबीसी म्हणून समोर येताल तर तुमची ताकद शंभर हातीचं तुमच्या तुमच्यामध्ये आहे आपली एवढी मोठी ताकद या देशामध्ये राज्यामध्ये जिल्ह्यामध्ये आणि तालुक्यामध्ये कोणत्याही एक जातीची नाही म्हणून आता आपल्याला भावानो आमचं आरक्षण किंवा आरक्षणाचं आंदोलन थांबलंय असं मी मानत नाही आबा मधल्यामध्ये काही कुणापती चालू आहे या देशाच ओबीसी च आरक्षणाचं संरक्षण करण्याची भूमिका सर्वप्रथम आदरणीय गोपीनाथरावजी मुंडे साहेबांनी आणि भूतपाल साहेबांनी घेतली वडी गोदरी येते दहा दिवस प्राणांतिक आंदोलन उपोषण करून सरकारचे लक्षात सरकारला चेक बसलय न सरकार एका जातीकडे झुकलं होत बरोबर एका जातीकडे झुकलं होतं खरं म्हणजे सरकार मुख्यमंत्री हा एका जातीचा साडे बारा कोटी लोकसंख्या या राज्याची आहे तो सगळ्यांचा मुख्यमंत्री असतो म्हणून जागाव लागेल हे लोक कधी काय झोपे ढोंग घाल सांगता येत नाही बरोबर आहे म्हणून त्यांच्या नीती आणि नियती मध्ये फरक आहे ते दिसतात तेवढे शाने आणि म्हणून आमचे नेते नवलता बाबापारे आणि हाकेश येणाऱ्या काळामध्ये जी सामाजिक आंदोलनाची भूमिका स्पष्ट करतील त्या आंदोलनाला तुम्ही आम्ही पाठिंबा दिला पाहिजे हो oh, oh. लढणारे सगळे लसतात पाय पाय आम्ही चालू सात आठ लोक लो पण तो हजारो लोकांनी आमचं स्वागत केलं वाडी वस्ती तांड्यावर आता हे गे पदयात्रा गेली आमच्या माय मावल्याने आम्हाला ओवाळले सारख जीव लावलं भावानी सोबत दिली ज्येष्ठांनी हे तुमचे उपकार आम्ही आता फेडू शकणार नाही हे आंदोलन इथं थांबणार नाही भविष्यात आपल्याला खूप लांबची लढाई लढायची आहे अशी लढाई लढायची आहे जी जिंकण्यासाठी लढायचे आपल्याला काय जिंकण्यासाठी लढायचे म्हणून एकत्रित या सोबत राहा साथ द्या पाठिंबा द्या तरच तालुक्यातील ओबीसीच भविष्य सुधरू आहे एवढं या ठिकाणी मी बोलतो गो? गो? मी या ठिकाणी पुन्हा एक निवेदन करतोय सरकारला मीडिया समोर आहे सरकार म्हणते विशेषतः भारतीय जनता पार्टीचं म्हणणं आहे की ओबीसी आणि व्हीजेएनटी हे आमचं परंपरागत डीएनए दि परंपरागत मतदान कोणतं तर ओबीसी आणि भटके मुक्तांच लोकसेवेला दाखविले या लोकांनी पैकी जवळपास किती त्यांचे निवडून आले महाराष्ट्रामध्ये खासदार म्हणजे एक साथ एका विशिष्ट विशिष्ट नेत्याचं ने ने ऐकून एकीकडे चुकत आहे म्हणून सरकारला माझी विनंती आहे भाजप सरकारला माझी विनंती आहे जर तुम्हाला शंभर ठिकाणी ओबीसी च्या आपले तरुण पोर समोर येतील त्यांना बळ द्या साधन द्या परत येणाऱ्या काळामध्ये हा भटकाय मुक्त समाज ओबीसी समाज सरकार सोबत नाही अन्यथा या सरकार या समाजाची काही शाश्वती आणि गॅरंटी देता येत नाही मी या ठिकाणी थांबतो आपण एवढ्या मोठ्या संख्येने आला खरं म्हणजे लढाईचा आरंभ आहे आरंभ समारोप फक्त आहे बारा पंधरा दिवस यात्रा चालली त्या यात्रेचा समारोप सामाजिक लढाई राहील जोपर्यंत विधानसभेचा उमेदवार ओबीसी आणि आमदार ओबीसी होत नाही तोपर्यंत तुम्ही आम्ही शांत बसणार नाही मान्य करायचा आमदार ओबीसीचा आमच्या पंकजाताई आमच्या पंकजाताईंनी कोणाचं वाटोळ वा केलं होतं गोपीनाथ मुंडे कोणाचं वाटोळ केलंय गोपीनाथ मुंडे साहेब म्हणजे आमदार खासदार बनविणारी ठाकरे एवढा मोठा विशाल मनाचा मध्ये विमान एवढ्या उंचीचा आमचा नेता त्यांची मुलगी आमची बाईन आमची मुलगी एवढा धोका देऊन अतिशय खटारी करून त्या पंकजाताईला पराभूत केलंय त्याचे राग आहे की बदला घ्यायचा की नाही सज्ज व्हा तयारी करा आणि मध्ये ओबीसी